maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
इर्ले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अनोख्या उपक्रमातून अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने इर्ले येथे विनम्र अभिवादनपर कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमास उपस्थित वैराग पोलीस स्टेशनचे श्री निवृत्ती मोरे साहेब, सचिन मुंढे साहेब, गणेश चव्हाण साहेब आणि मारकड साहेब यांनी उपस्थिती लावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्रिसरण आणि पंचशील घेतले गेले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच बुद्धवासी बजरंग अप्पा चव्हाण तालीम या संघाकडून वैराग पोलीस स्टेशनला इर्ले ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा तसेच अंगणवाडी आणि भीमनगरमधील सर्व घरांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा या संकल्पनेतून देण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती श्री निवृत्ती मोरे साहेब, सचिन मुंढे साहेब, गणेश चव्हाण साहेब आणि मारकड साहेब, सोसायटी चेअरमॅन किरण पाटील आणि सरपंच सतीश पाटील, आयोजक बुद्धवासी बजरंग अप्पा चव्हाण तालीम संघाचे कौतुक करण्यात आले आणि पुढील कार्यक्रम राबवण्यात यावे यासाठी प्रोत्साहन दिले गेले. इर्ले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक समाधान गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन बुद्धवासी बजरंग अप्पा चव्हाण तालीम संघ, इर्ले राजावाडा भीमनगर यांनी केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.